पण हे होता ना कांदा, ना भाजीच्या कामा ना भरिताच्या कामा, पण तरी सोन्यासारखे देवान लेकरं दिली. ये तू इकडे ये, पटकन ये, ये इकून ये. लय परिवार पाहिले असतील आजी, लय परिवार पाहिले असतील आजी. किती टेन्शन आहे महामांगा, खरं सांगा बरं. आजीले माहित आहे लग्नाच्या अगोदर असाच करते ना आजी, झोपीत आहे असाच करते, करते का नाही रे? हो म्हण ना. लग्नाच्या अगोदर आजी चाळीस किलो वजन होत, यायच्या टेन्शन टेन्शन ना टेन्शन टेन्शन ना दोघा बाप लेकाच्या अस्सी किलो झाली. काय खातो अशी बारीक झाली. हो ना, असाच हसते ना. ऐ आहा ऐ आहा. पण आई वडिलांना बांधून दिला पाहिजे, संसार सुखाचा झाला पाहिजे. लेकरू पोटात होता तेव्हापासून नवस बोलली आजी. कानी कानिपना बाबाच्या वट्यातलं होय. काय लग्नाच्या अगोदर मा बापाला म्हणे हुंडा नको मामा. आहा ओ आहा, घर नाही आजी घर, तरी राहून राहिली. जाऊ द्या म्हणलं. आजी म्हणे काय जोळा दिसते म्हणे, जसा इठ्ठल रुक्मिणीचा आहे पाय इठ्ठल, लात मारते तिथे पाणी काढते म्हणे. ज्याच्या बोरवर गेला त्याचे बोर आटले याच्या पायानं. काय हसता बंटीचे बाप्पा.
मग लाईट नाही आजी, लाईट. रोज म्हणलं पोरग ग्रामपंचायतच्या खांब्याखाली जाऊन अभ्यास करता करता ना, तेव्हापासूनही त्याचा कलर बदलला ग्रामपंचायतच्या उजेडानं. तुम्ही हसूच नका म्हणला. अय अय इकडे या. कोणाला काय सांगून फायदा? ओ आहा. पण चला, कानिप कानिपनाथ बाबाचा नवस फेळावा म्हटलं. आली लेकराले घेऊन, दोन दिवसावर उत्सव आहे आजी. त्याचाही काही शकन काटा जाग्यावर नाही राहून राहिला. दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
नको ग नको ग दादीला नको ग बाई.
नको ग, नको ग, दादला नको बाई.
दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
मोडकेशे घर बया तुटकेशे छप्पर, देवाला देव घर नाही. या वर्षाची एवढा मोठा पाऊस झाला, सर्व पाणी आमच्या घरात गळत होतं. आम्ही चार महिने कानिपनाथाच्या दरबारात होतो. होतो ना बाबा? हो म्हण ना मग.
हो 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 हो.
पाच वर्ष झाले यायना म्हणलं घरकुलाचा अर्ज दिला. लाईट नाही आजी, लाईट.
तीन मिनिट तीन मिनिट.
हा, त्याचं त्यालाच माहित काय म्हणते ते. ज्या विटा मातीच्या घरात राहतो आपण त्याचा कर भरतो. अरे ज्याला साडेपाचशे वर्ष घर नव्हतं त्याला घर दिलं. मागच्या वर्षी तो आपल्या बावीस जानेवारीला आपल्या घरात गेला. कोण?
अयोध्येत असणारा प्रभू रामचंद्र आपल्या घरात गेले. तुम्हाला आम्हाला देणार नाही. काय झालं तुले? सध्या बरं आहे ना तुला? ऐ आहा ओ आहा, काय हसते? असाच फोटो काढला आणि वावरात लावला का नाही एकही जनावर नाही आहे. देवाला देव घर नाही. ज्या ठिकाणी भगवंताला ठेवायचं आहे ती जागा कशी पाहिजे? पवित्र पाहिजे, निर्मळ पाहिजे. आणि निर्मळ करण्याकरताच कान्होबा बाबाचा उत्सव आहे. साधं गाईचं दूध असो का म्हशीचं दूध असो, काढल्यानंतर किती घंटे चांगलं राहते आता? हा, दहा घंटे. कारण आता दिवसा तपून राहिलं, रात्रीची थंडी आहे. हेच दूध तपून ठेवल्यावर वीस घंटे. आणि तपवलेल्या दुधात एक गुरुरूपी जर इर्जण टाकलं, अमृताहुनी गोळ नाम तुझे देवा, तर दुधाची निर्मिती कशात होते? दह्यात होते. दही किती दिवस चांगलं राहते? दही दोन चार दिवस चांगलं. या दह्यावर येणारी मलाई आपण गोळा केली, गोळा केलेली मलाई सकाळी चार वाजता काकडा रूपी रवी लावली तर त्याची निर्मिती ही लोण्यात होते. लोणी किती दिवस चांगलं राहते? लोणी पंधरा दिवस चांगलं. हेच लोणी आपण गरम करून जर ठेवलं तर त्याची निर्मिती तुपात होते. तूप किती दिवस चांगलं राहते? आपण आहोत तोपर्यंत आपण गेलो तरी तूप चांगलं. असं देवाचं नाव आहे. कसं घ्यायचं आहे हे ज्ञानोबाराय हरिपाठात सांगतात. म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, कितना प्यारा तुझे टुकुर टुकुर देखते है. काय हसता माय. म्हणून ज्या ठिकाणी भगवंताला ठेवायचे पवित्र करण्याचं ठिकाण जर असेल तर हा कान्होबा बाबाचा दरबार आहे. दरबार प्यारा, दरबार प्यारा, मेरे कानिपना बाबा का दरबार प्यारा.
दरबार प्यारा, दरबार प्यारा, मेरे कानिफनाथ बाबा दरबार प्यारा, दरबार प्यारा, ओ दरबार प्यारा, मेरे कानिफनाथ बाबा का दरबार प्यारा,
दरबार प्यारा, दरबार प्यारा, दरबार प्यारा, दरबार प्यारा, मेरे कानिफनाथ बाबा का दरबार प्यारा, कानिफनाथ बाबा का दरबार प्यारा.
ओ दरबार प्यारा, दरबार प्यारा, मेरे कानिफनाथ बाबा दरबार प्यारा.
असंच करून राहिलं मंगापासून. झोपीत असेच दात खाते, हे दात खाते आणि हे होठ खाते. लय जाग्यावर अंगारे लावले म्या, कोण्याच अंगाऱ्याचा परिणाम नाही. हो हो. जोंधळाची भाकर भैया, आंबाडीची भाजी, त्यावर तेलाची धार नाही. जोंधळ करमाला म्हटलं. हाय घरात खायले काही
आंबाडी भाजी आहे, भाकर आहे.
पप्पी घेत का? तरी रोज ठेसतो बरं, ठेसतो का नाही रे? हो म्हण ना. हो हो. नाक दाबलं तर जीव जाते आजी. असं वाटते एक बुक्की मारली तर पाच सहा दाता पडते, पण या लेकराच्या ना नाही. काय हसता तुम्ही? अय अय अ गोल्याचे बाप्पा, अय अय अय, पाय बरं कोण्या तोंडानं हसते तेच समजून नाही राहिलं. जोंधळ्याची भाकर भैया, आंबाडीची भाजी, त्यावर तेलाची धार नाही. जोंधळ कर्माला म्हटलं. रोज म्हणलं पोरग शाळेत जाते, एक डब्बा ते खाते, दुसरा डब्बा माया नावाचा आणताना शाळेतून. कशाचा सांग ना? खिचडीचा.
मी चावा आणतो, चावा.
चावल आणतो म्हणते, चावल पाना चावल, अय चावल आहा, अय चावल आहा. एक दीड घंट्यानं फुलावा कराल, अय फुलावा आहा. रोज म्हणलं पोरगा शाळेत जाते, एक डब्बा ते खाते, दुसरा डब्बा घरी आणता आणताना खिचडीचा. आजी याच्या नावाचे आलेले तांदूळ पण यायना नेऊन इकले, इकले का नाही? हो म्हणा ना मग. एकाही पंगत सोडत नाही.
हसूच नका म्हणलं, आता सांगून राहिले. अय अय गोल्याचे पप्पा, अय बंटीचे पप्पा, अय डगन डगन डंग. आहा, जोंधळ्याची भाकर भैया, आंबाडीची भाजी, त्यावर तेलाची धार नाही. दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ओ दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ओ दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
बाई नको ग, नको ग, दादीला नको ग बाई.
नको ग, नको ग, दादला नको ग बाई.
दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
या वर्षी म्हणलं लेकराचा शाळेत पहिला नंबर आला. याचा पहिला कार्यक्रम मसुल्यात झाला, दुसरा कार्यक्रम यवतमाळे झाला. झाला ना रे? हो म्हण ना मग. आता याचा तिसरा कार्यक्रम नागपूरले आहे. मला म्हणे मम्मी आणि हे पप्पा, मला म्हणे मम्मी सर्वांच्या मम्म्या ड्रेस घालतात म्हणे, मला म्हणे तू ड्रेस घाल म्हणस का नाही. एक महिना झाले आजी आईले मी ड्रेस सांगितला. कवा आर्णीले जातेत, कवा यवतमाळले जातेत, कवा आर्णीले जातेत, कवा अकोल्या बाजारले जातेत. म्हणते मापच सापडून नाही राहिलं. कोणता ड्रेस म्हणस? करीना पॅटर्न. हे म्हणते मा पॅन्ट किती फाटन. फाटिकेच लुगडे भैया, तुटकीच चोडी, शिवायला दोरा नाही. आपला संसार कसा आहे? फाटकाय. एक संपलं की दुसरं तयार आहे, त्याचं नाव संसार आहे. किती जागेवर फाटलेला आहे? हा नऊ जागेवर. कानोबा तुझी घोंगडी चांगली रे, आम्हा शिका दिली वांगुली रे. भगवंताची चांगली आहे, आपली कशी आहे? फाटकी आहे. तुकडोजी महाराज तर पुढे जाऊन सांगतात, माझी गोधडी झाली जुनी इला हो मडवोनी आना कुणी, इला हो मडवोनी आना कुणी.
माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, हिला हो शिवूनी आणा कोणी, हिला हो मडवूनी
मीराबाई तर पुढे बोलून गेल्या, चदरिया जिनी रे जिनी. सज्जनो, आज काय आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकर अनुकरण करून राहिलो, एवढं पुढे गेलो, काय कपडे घालून राहिलो. पूर्वीच्या काळी ज्याला फाटके कपडे असायचे त्याला लोक म्हणायचे हा गरीब. फाटके कपडे ज्याच्या अंगावर असले त्याला लोक गरीब समजायचे. आता जो जास्तीत जास्त श्रीमंत आहे ते जास्तीत जास्त फाटके कपडे घालून राहिला. कुठे कुठे फाटेल आहे तर पायावर अलग, टोंगायावर अलग, घोट्यावर अलग. पण आज त्याची गरज आहे. आणि शिवण्याकरता आपला परमार्थ एका दोरीत देण्याकरता याची गरज आहे. एवढं मोठं पोरगं झालं हाय तुमच्या घरचा एक तरी ड्रेस त्याच्या अंगावर. ए ए झाबूचा बादशाह, या वर्षी घेतो त्या वर्षी घेतो, तरी यायची केवायसी करायची राहिली बरं. आजीव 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 टाटा हो ये माई सासू ये. अय आजी सासू आहा. आज त्या दोऱ्याची गरज आहे. कोण्या एवढं मोठं पोरगा झाला आहे का म्हणलं तुमच्या घरचा एक तरी ड्रेस? हे सर्व कपडे मामाच्या घरचे आहेत का नाही रे? काढून टाक, काढून टाक, इकडे ये, काढून टाक. आणि शिवण्याकरता जो हा दरबार आहे विश्वपट ब्रह्मद्वारा, तू अटी मुकाट्यानं उभा राह ना जरा, नाही तर तू या एका बुकीत कंदील फोडतो फोडतो रे. जसा पाहिजे असा कंदील भडकला नाही म्हणलं अजून. आता सांगून राहिले अय ए असाच असते ना बिचारे. फाटिकेचं लुगडे भैया, तुटकीच जोडी, शिवायला दोरा नाही. आज त्या दोऱ्याची गरज आहे. कोण्या? विश्वपट ब्रह्मद्वारा ताटी उकळा ज्ञानेश्वरा. दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ओ दादला नको ग मला नवरा नको ग बाई.
बाई नको ग नको ग दादीला नको ग बाई,
नको ग, नको ग, दादाला नको बाई.
दादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादाला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
कोणाच्या गळ्यात एक दाणे पोत, कोणाच्या गहू पोत, कोणाच्या चपला हार, हा एखादा डाग गयात, कोणाच्या महबूबा पोत, कोणाच्या काय सांगून फायदा आजी. मले वाटत नसन का एखादा तोळ्याचा गयात असा म्हणून. काय आले बांधू, तुम्ही हसूच नका म्हणलं, आता सांगून राहिली मी. अय हो ना, असाच करते ना बिचाऱ्या, काय सांगा. तरी त्या दिवशी ठेसलं तर दात खाई बसली, तेव्हापासून मारा नाही वाटून राहिलं मले. अय आहा. सुरतीचे मोती गुळधाव सोनी या राज्यातले लेणे नाही. सुखाला सोनं म्हटलं. जास्त जर सोनं आपण गळ्यात घातलं तर कधी घात होईल सांगता येत नाही. कारण या सोन्यापायी माझ्या बऱ्याच बहिणी संपल्या. आज त्या सोन्याची गरज आहे. कोण्या कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, मनवा हरीचे दास, भजन करा सावकाश. एका जनार्दनी समरस झाले, तो रस येते नाही.
वा.
तुया का फ्यू फ्यूज उडला का रे? तरी जसा पाहिजे असा डिपीतून करंट नाही येऊन राहिला रे. याचा वायर ढिल्या झाला सारखा दिसून राहिला रे. हो,
अमोल मावदे यांच्याकडून या भारुडाकरता शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दादा.
टाळी वाजवा.
टाळी वाजवा सर्वांनी.
अमोल भाऊ मोहदे,
माळदे माळोदे माळोदे.
हा मावदे, अमोल भाऊ मावदे या दादानं आमचा संसार चांगला चालाव म्हणून कानोबारायाच्या दरबारात येऊन केलं शंभर रुपयाचं दान. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
कानिपना देवाच्या नावानं, कानिपना देवाच्या नावानं,
देवाच्या नावानं, कानिपना देवाच्या नावानं,
कानिपना देवाच्या नावानं, कानिपना देवाच्या नावानं,
देवाच्या नावानं, कानिपना देवाच्या नावानं.
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान. बाप पुण्य.
हा काय झालं? हा हा एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. एस टी स्टँडला गेलो तो उसाचा भेटल, पायनॅपलचा भेटल, निंबाचा भेटल, पण नाथबाबांनी कोणता सांगितला? शेवितो हा रस वाटी तो आणि का घ्या रे होऊ नका रान भरी. संसारातल्या व्यथा जर कोणाला सांगायच्या असतील तर या कानिपनाथ बाबाला सांगा, ते त्याचं निवारण करतील. एवढा हुशार आहे तुम्हाला काय सांगा, म्हणून आजी मला हरिक येते. खाली बसा, उभे राहा, हो ना, बसा मग, बसा एक डाव खाली, इकडे या, बसा खाली, उभे राहा. म्हणून आजी हरिक येते मला. असा चुटू चुटू काम ऐकते हो. नळ आले की रप रप पाणी भरते, दयन झालं म्हणलं की टप्पन डब्बा डब्बा उचलते डोक्यावर आणि चक्कीवर जाते. आहा, म्हणून हरिक येते. तसं पन्नास टक्के आरक्षण आहे म्हणा, तरी एका टाइमचे भांडे घासते ते. एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. म्हणून गजर करू आणि दुसऱ्या भारोडाकडे वळू.